नमस्कार मंडळी, आज मी चपाती करून दाखवते तुम्हाला. एकदम छान मऊ लुसलुशीत एकदम कणिक मळल्यापासून ते टम्म चपाती फुगण्यापर्यंत मी दाखवणार आहे तुम्हाला आज. तर चला बघूया आपण कणिक कशी मळायची. इथं मी कणिक घेतली, दोन मोठे असे बाउल कणिक घेतलेली आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. तर आता हे मीठ सगळं मिक्स करते. थोडंसं पाणी घातलं त्याच्यामध्ये, मिठामध्ये. तुम्हाला चवीप्रमाणे मीठ टाका तुम्ही आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि थोडंसं तेल घालायचं मळतानाच. आणि हे कणिक म्हणजे कसं भाकरीच खातात सगळेजण, पण ही पौष्टिक मी गव्हाचं पीठ दळलेलं आहे, त्याच्यामध्ये सोयाबीन टाकलेलं आहे, परत मेथी दाणे टाकले, त्याच्यामुळे एवढं पौष्टिक होतं ना ते. तर चपाती कधी कधी खायला काय हरकत नाही, नाहीतर रोज चपाती आपण नाही खाऊ शकत. डायबिटीज लोकांसाठी तर हे सोयाबीन आणि मेथी चांगलंच आहे. आणि कणिक कसं चपाती फुगते तेव्हा आपण कसं कुठलीही कणिक असू द्या, पण ते मळण्यावर आहे, आपण किती त्याला मळतोय छान याच्यावर आहे चपातीचं. गहू कुठला पण असू दे, मी तर MP sure घेते, तुम्ही कुठलाही घेऊ शकता. लोकवान पण त्याच्या पण चांगल्या होतात चपात्या, पण मी नाही वापरत आहे लोकवान वगैरे. त्याला चांगलं पाणी लावून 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 मळायचं मस्त, म्हणजे खूप छान होतात चपात्या. एक 10 मिनिटं मळायची चांगली कणिक. एवढा वेळ नसतो कुणाकडे, तरी पण तेवढा वेळ काढायला लागेल, कारण चपाती जर मऊ लुसलुशीत पाहिजे असेल ना तर तेवढा वेळ काढावा लागतो. या पद्धतीने मळा तुम्ही कणिक, बघा तुमची चपाती किती छान होते ती.
आणि ह्याच्यामध्ये सोयाबीन आणि मेथी घातल्यामुळे ना पोटाला काही त्रास होत नाहीये. तर तुम्ही नक्की पिठामध्ये म्हणजे गहू दळताना त्याच्यामध्ये टाका. तुम्ही 5 किलो जर गहू असतील तर तुम्ही अर्धा पाव सोयाबीन टाकायचं आणि एक छोटी वाटी मेथी दाणे टाकायचे. आणि कुणाला कळतही नाही की बाबा कडू नाही लागत चपाती, काही नाहीये. त्याच्यामुळे हे नक्की करून बघा तुम्ही आणि पोटात जातंय कडू मेथी दाणे आणि सोयाबीन प्रोटीन. कोणाच्या लक्षात पण येणार नाही की याच्यामध्ये सोयाबीन आणि मेथी टाकली. हे बघा, असे करून सगळं घ्यायचं पीठ. आता मी थोडं तेल लावून घेणार आहे. हातालाच लावायचं. या पद्धतीने तुम्ही कणिक मळून बघा किती छान चपाती होते ती. आणि नक्की मला कमेंटमध्ये सांगा की कणिक कशी मळून तुम्ही चपाती केली आहे ना, त्याचे फायदे पण तुम्हाला खूप होतील. थोडंसं तेल घेते आणखी. थोडंसं कोरडं पीठ लावून असं सगळं काढून घ्यायची, म्हणजे वेस्ट जात नाही कणिक. हे बघा, बघू शकता तुम्ही किती छान झालेले कणिक आणि ताट पण किती क्लीन झालंय ते. हे बघा, तर एक मी 10 मिनिटं ठेवणार आहे मुरत आणि नंतर चपाती दाखवते तुम्हाला. त्याच्यामध्ये झाकून ठेवते 10 मिनिटं. मी चपाती करणार आहे बघा. झालंय 10 मिनिटं मळून. छान भिजलेलं आहे पीठ पण. मी तूप लावते, तुम्ही तेल पण लावू शकता. अशी फोल्ड करून घ्यायची.
एकदम छान मऊ लुसलुशीत होतात, तर नक्की करून बघा तुम्ही. हे बघा, आता मी भाजणार आहे. तर तवा गरम करायला ठेवलेला आहे. हे बघा किती छान झाली बघा, मस्त पूर्ण फुगतायत चपात्या बघा. हे बघा, मस्त एकदम मऊ लुसलुशीत चपात्या झालेल्या आहेत. तर तुम्ही नक्की करून बघा माझ्या पद्धतीने आणि मला सांगा कमेंटमध्ये कशा झाल्या ते. खूप छान होतात. ते बघा, एकदम मस्त झालेले आणि दिवसभर पण असेच राहणार, एकदम मऊ लुसलुशीत. त्याच्यासाठी तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कशा झालेल्या आहेत. तुम्हाला आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.